नमस्कार मित्रांनो, OOAcademy Puneमध्ये या ठिकाणी आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आज हा व्हिडिओ मी मुद्दामून तुमच्यासाठी आणलेला आहे. खरं तर या व्हिडिओची काही गरज नव्हती, मात्र बरेच विद्यार्थी या ठिकाणी माझ्या लाईव्ह लेक्चरमध्ये एकच त्यांचा प्रश्न असतो की सर, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक, कृषीसेवक, अंगणवाडी सुपरवायझर भरती ह्या परीक्षा रद्द झाल्या का? काय प्रश्न असतो, कारण की कुठल्या तरी एका पेपरला ही बातमी आली होती आणि त्या बातमीचं घेऊन बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी गोंधळात झाले होते की ह्या परीक्षा रद्द झालेल्या आहेत. नंबर दोन, बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत की सर आता निवडणूक आचारसंहिता लागणार आहे पुढच्या वर्षी, तर त्यामुळे त्यामुळे परीक्षा रद्द होऊ शकतात का? हा एक सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, जर ह्या परीक्षा रद्द झाल्या नाहीत तर मग ह्या परीक्षा होणार कधी? जर या ठिकाणी परीक्षा होणार कधी, तर नेमक्या ह्या परीक्षा सध्या स्थगित आहेत का? तर ह्या स्थगित आहेत तर का आहेत आणि कशाच्यामुळे आहेत? तर आपल्या सगळ्यांना या प्रश्नाचं उत्तर माहिती आहे की ह्या परीक्षा स्थगित झालेल्या आहेत. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय आहे, तर ते आहे पेसा मधलं जे आरक्षण आहे, त्या आरक्षणाचा हा विषय आहे आणि हा आरक्षणाचा विषयामुळे ह्या परीक्षा सध्या स्थगित झालेल्या आहेत. तर ह्या स्थगिती कोण दिली नसून ही स्थगिती न्यायालयानं दिलेली आहे. कोण दिलेली आहे? सर्वोच्च न्यायालयानं ही स्थगिती दिलेली आहे. त्यामुळे सगळ्यात पहिले महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, ह्या परीक्षा ज्या पण पेपरमध्ये तुम्ही वाचलं असेल तर ह्या परीक्षा रद्द झाल्या नसून तूर्तास स्थगिती दिलेली आहे. हकीकतमध्ये स्थगिती पण याला दिलेली नाही. स्थगिती कशाला म्हणतात? एखादी परीक्षा घ्यायची असेल आणि कुठल्या कारणामुळे ती स्थगित झाली असेल, उदाहरणार्थ महापूर आला असेल, कुठं कोरोना आला असेल, कुठं एस टी महामंडळाचा संप आला असेल, तर त्याला स्थगित म्हणतात. तर हे प्रकरण ॲक्च्युअलमध्ये स्थगित नसून हे प्रकरण कसं आहे? न्यायालयीन आहे. कसं आहे? हे प्रकरण न्यायालयीन आहे. त्यामुळे ही परीक्षा स्थगित झाली नसून ही न्यायालयामध्ये आहे, ऑनबोर्ड आहे. कुठं आहे? न्यायालयाच्या ऑनबोर्ड आहे. त्यामुळे ही परीक्षा स्थगित झाली नाही. सगळ्यात पहिले या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचं. मग आता ही परीक्षा होईल कधी? तर मित्रांनो, ही परीक्षा कधी होईल हे जाणून घेण्याच्या अगोदर तुम्ही कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या विद्यार्थी मित्रांनी या ठिकाणी अभ्यास थांबवला असेल त्यांनी कृपा करून अभ्यास थांबवू नका. गेले कित्येक वर्ष झाले तुम्ही या परीक्षेची वाट बघत आहे. दोन हजार एकवीसला तुम्ही या परीक्षा दिलेल्या आहेत. कदाचित तुमच्यापैकी कितीतरी विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सॉरी दोन हजार एकोणीसपासून तुम्ही या परीक्षेची वाट बघत आहे. एकदा परीक्षेचं हॉल तिकीट आलतं, नंतर कोल्हापूर महापूर आला, डबल दुसऱ्यांदा हॉल तिकीट आलतं, परत महापोर्टल बंद पडलं. म्हणजे तुमची या ठिकाणी खरंच कितीतरी वर्ष झाली तुम्ही वाट बघत आहे. मला माहिती आहे, ग्रामसेवकचा पेपर दोन हजार पंधराला झाला होता, आरोग्य विभागाचा दोन हजार सतराला झाला होता, जिल्हा परिषदचा, तेव्हापासून ह्या परीक्षा झालेल्या नाही आहेत. तर मित्रांनो, कुठलंही टेन्शन न घेता या ठिकाणी तुमचा जो अभ्यास आहे तो सरळ चालू ठेवा. कारण की मित्रांनो, या ठिकाणी एकच नियम आहे सृष्टीचा, जो थांबला तो संपला, जो थांबला तो संपला. कायदा पाळा गतीचा, धावत्याला चालत्याला गती येईल, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला गती येईल आणि तुमचा अभ्यास चालू ठेवला तरच तुम्ही या क्षेत्रामध्ये काय करणार, टिकणार. अन्यथा या ठिकाणी तुमच्या मागचा उदाहरणार्थ गेले सात वर्ष आले तुम्ही स्टडी केला आणि परीक्षेच्या दोन महिने तुम्ही स्टडी काय केला, बंद केला, तर अशा वेळेस तुम्ही मित्रांनो परीक्षा विचारणार नाही तुम्हाला की पट्ट्या सात वर्ष अभ्यास केला आणि दोन महिने तू अभ्यास का केला नाही. सरळ तुमचा जे मार्क्स आहेत ते कट ऑफ लाईनच्या खाली जातील. आणि जो मागून दोनच वर्षापासून अभ्यास करत आहे, किती दोनच अभ्यास करत आहे आणि या ठिकाणी माझा ऐकून किंवा स्वतःचं मोटिवेशननं तो अभ्यास चालू ठेवत आहे, काय करताय, अभ्यास चालू ठेवताय मित्रांनो, त्याचं सिलेक्शन फिक्स होणार आहे. कारण की या ठिकाणी म्हणून मी तुम्हाला सांगतो, अजूनही तुम्ही थांबू नका. तुमच्याकडे कुठल्याही परीक्षेचं नोट्स, मटेरियल, अपडेट्स नसेल तर काही टेन्शन घेऊ नका. या ठिकाणी आपला माझा नंबर आहे, या नंबरवर सर्व गोष्टी अवेलेबल केलेल्या आहेत. डबल अकॅडमीला आपल्या बॅचेससुद्धा लॉन्च केलेल्या आहेत, रिव्हिजन बॅच आहे आणि नुकताच नवीन बॅच आपली बावीस तारखेपासून बावीस डिसेंबरपासून न्यू बॅचसुद्धा आपली सुरू होत आहे. तर ते बॅचसुद्धा जॉईन करू शकता, ज्यामध्ये आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक, कृषीसेवक आणि अंगणवाडी भरती बॅच आहे. तसंच मित्रांनो या ठिकाणी अंगणवाडी पर्यवेक्षिका, पुरवठा निरीक्षकसाठी तुम्हाला नवीन संधी आलेली आहे आणि शिक्षक पात्रता भरतीसाठी सुद्धा आपण ऑफर दिलेली आहे अंगणवाडी सहा महिन्यासाठी. आरोग्यसेवक सेविका ह्या बॅचेससुद्धा मित्रांनो तुम्हाला फक्त आणि फक्त या ठिकाणी सातशे रुपयामध्ये ह्या बॅचेस आपण फास्टट्रॅक बॅचेस तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहेत की ज्या तुम्हाला रिव्हिजनसाठी उपयोगात पडतील आणि नोट्स, टेस्ट सिरीज सर्व त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर आपला जो विषय होता की या ठिकाणी स्थगिती आली का नाही, तर न्यायालयामध्ये प्रकरण विचाराधीन आहे. तर आता या ठिकाणी परीक्षा कधी होईल, याच्या टेंटेटिव्ह डेट्स काय, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सार्वजनिक सुट्ट्या, तुम्हाला दुसऱ्या परीक्षेची तयारी, इतर सर्व गोष्टी तयारी करण्यासाठी तुम्हाला काय मिळणार आहे, वेळ मिळणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी दोन गोष्टी होऊ शकतात. तर आपली जी पुढची सुनावणी आहे I think so नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी काय होणार आहे सुनावणी. म्हणजे या ठिकाणी आपल्याकडे अजून सुद्धा किती वेळ आहे, आज या ठिकाणी आहे सोळा तारीख, कदाचित तुम्ही दोन तीन दिवसांना हा व्हिडिओ पाहत असाल. तर मित्रांनो अजून सुद्धा तुमच्याकडे वीस दिवस या ठिकाणी आहेत, तसं तर पंचवीस दिवस आहेत. नंतर या ठिकाणी नऊ जानेवारी रोजी सुनावणी झाल्यानंतर दोन गोष्टी होऊ शकतात. काय होऊ शकतात, नऊ जानेवारीला दोन गोष्टी होऊ शकतात. ह्या परीक्षा शंभर टक्के या ठिकाणी होणार आहे, अजिबात कॅन्सल होणार नाही, लक्षात ठेवा. नऊ जानेवारी झाल्यावर दोन गोष्टी होऊ शकतात निर्णयाचा एस सी, एक तर परीक्षा एक तर परीक्षा घेण्यासाठी जो कोर्टामध्ये केस आहे ती या ठिकाणी काय केली जाऊ शकते, फेटाळून लावली जाऊ शकते. काय होऊ शकते, फेटाळून लावली जाऊ शकते. मात्र मित्रांनो फेटाळून लावण्याचे जे चान्सेस आहेत ते फोर्टी नाईन पर्सेंट आहेत. काय आहेत, जे केस टाकलेले आहे ते फेटाळण्याचे चान्सेस फोर्टी नाईन पर्सेंट आहेत आणि परीक्षेची पुढील तारीख मिळण्याचे चान्स पुढील तारीख मिळण्याचे जे चान्स आहेत ते फिफ्टी वन पर्सेंट आहेत. काय आहेत? फिफ्टी वन पर्सेंट या ठिकाणी चान्स आहेत. राहिली गोष्ट आता त्याच दिवशी निकाल मिळेल की पुढची तारीख मिळेल, त्याच दिवशी निकाल मिळेल का पुढची तारीख मिळेल, याचे चान्सेस जर म्हणसाल तर पुढची तारीख मिळण्याचे चान्सेस नव्याण्णव टक्के आहेत. किती आहेत? पुढची तारीख मिळण्याचे चान्सेस नव्याण्णव टक्के आहेत आणि त्याच दिवशी केसचा निकाल केसचा निकाल लागण्याचे चान्सेस फक्त शून्य पॉईंट एक टक्के आहेत. किती आहेत? शून्य पॉईंट एक टक्के आहेत. तर मित्रांनो लक्षात ठेवा, पुढील तारीख जर मिळण्या अगोदर आपण त्याच दिवशी निकाल लागत जर लागला तर त्या दिवशी निकाल जर लागला उदाहरणार्थ नऊ जानेवारीला, तर तुमच्याकडे स्टडी करण्यासाठी किती वेळ मिळेल आपण त्याचं एक गणित काढूया. तर तुमच्यासाठी साधारणतः नऊ जानेवारीपासून या ठिकाणी जैसे थे परिस्थिती येण्यासाठी दहा दिवस तुम्हाला लागतील. कशासाठी? उदाहरणार्थ कोर्ट न्यायालयाला आदेश देईल की आहे तशाच पद्धतीने प्रक्रिया चालू द्या, पण मी तुम्हाला सांगितलं चान्स किती टक्के आहे, फक्त एक टक्के आहे. तशा परिस्थितीमध्ये ते प्रपोजल फेटाळण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. आहे तशीच प्रक्रिया चालू द्या. असा नऊ जानेवारीला जरी निकाल दिला तर मित्रांनो दहा दिवस त्या I B P S कंपनीला तुमची परीक्षा मॅनेजमेंट करण्यासाठी मिनिमम दहा दिवस लागणार आहेत. जरी त्यांचे परीक्षा सेंटर ठरले असतील मात्र त्या तारखा अजून ठरल्याच नाहीत, त्या तारखा ठरल्याच नाहीत. त्यामुळे मित्रांनो जिल्हा परिषदचा तुमचा आठवा आणि नववा टप्पा होईल. किती? सध्या सात टप्पे झालेले आहेत, तर तुमचा या पाच पदापैकी आठवा टप्पा होईल एक, तो सुद्धा दहा दिवसांनी म्हणजे एकोणीस तारखेला तुम्हाला काय कळेल, दहा दिवस I B P S board विचार करेल की आता परीक्षा किती तारखेला घेऊ. काय विचार करेल? परीक्षा किती तारखेला घेऊ, दहा दिवस विचार करेल आणि तुम्हाला एकोणीस जानेवारीला तो सांगेल की तुमची परीक्षा एकोणीस जानेवारीपासून दहा दिवस जर घेतले तर तुमची परीक्षा पंचवीस ते तीस जानेवारीच्या दरम्यान होईल असं तो सांगेल. कोण सांगेल? I B P S board दहा दिवस कोर्टाच्या निर्णयापासून दहा दिवस घेणार, कारण की त्याला शिक्षक, माणसं, शाळा सगळ्या परत जरी त्यांनी या ठिकाणी बुकिंग तर केल्याच नव्हत्या, कदाचित केल्या असतील तरीसुद्धा त्या दुसऱ्या परीक्षेला कदाचित अलाउड केल्या असतील, कारण की यांच्या तारखा नाहीत. दहा दिवस तिथं घेतील आणि त्या दहा दिवसाच्या नंतर तुमची परीक्षेची डेट्स त्या ठिकाणी काय जाहीर होऊ शकेल पंचवीस ते तीस जानेवारी. किती? जर सेम डे त्या ठिकाणी निकाल लागला तर. परंतु मला शंभर टक्के गॅरंटी आहे निकाल लागणार नाही. निकाल जर लागला नाही तर पुढची तारीख मिळणार नऊ जानेवारीपासून, तर साधारणतः एकोणीस जानेवारी, साधारणतः मी तर म्हणेल एकोणीस जानेवारीचे या ठिकाणी कोणतेही चान्सेस नाही. तुम्हाला परीक्षेची तारीख मिळणार सव्वीस जानेवारीच्या नंतर. किती? सव्वीस जानेवारीच्या नंतर तुम्हाला तारीख मिळेल आणि ही तारीख असणाऱ्या साधारणतः तीस जानेवारीच्या आसपास. किती? तीस जानेवारीच्या आसपास पुढच्या कोर्टाची तारीख मिळणार आणि तीस जानेवारीला तुमचा निकाल लागेल. किती? तीस जानेवारीला तुमचा निकाल लागला की तीस जानेवारीला ते सांगेल की परीक्षा घ्या. तीस जानेवारीपासून परत दहा फेब्रुवारीपर्यंत I B P एसला वेळ लागेल सेंटर ठरवण्यासाठी आणि परत मग या ठिकाणी अठरा ते वीस फेब्रुवारीच्या आसपास तुमची काय होऊ शकते, परीक्षा होऊ शकते. किती? अठरा ते वीस फेब्रुवारीच्या आसपास परीक्षा होते. अशा तऱ्हेनं मित्रांनो तुमची परीक्षा प्रक्रिया जी आहे ते फेब्रुवारी महिन्यापर्यंत लांबत जाऊ शकते. हे सुद्धा मी तुम्हाला शॉर्टकट सांगितलं. मात्र त्या ठिकाणी जर काही बदल करायचे असतील आरक्षणाचे, त्या ठिकाणी जर काही आरक्षणाचे बदल करायचे असतील तर गव्हर्नमेंटला सुद्धा दहा दिवस अजून लागणार. किती? गव्हर्नमेंटला सुद्धा या ठिकाणी दहा दिवस अजून लागतील आणि अशा तऱ्हेने ही परीक्षा मग मार्च महिन्यापर्यंत सुद्धा जाऊ शकते. कधी? परंतु एवढं फिक्स आहे मित्रांनो की तुमची परीक्षा जानेवारीमध्ये होण्याचे चान्सेस हे फिफ्टी पर्सेंट आहेत. किती? फिफ्टी पर्सेंट चान्सेस जानेवारीमध्ये आहेत आणि फिफ्टी पर्सेंट चान्सेस हे फेब्रुवारीमध्ये आहेत. तर हे डिपेंड करते की मी जे सांगितलं की नेमकं या ठिकाणी काय होते, फेटाळली तर पुढची तारीख मिळेल, जर फेटाळली तर सेम तारखेला जरी झालं तरी या ठिकाणी पंचवीस ते तीस जानेवारीच्या दरम्यान होईल, कारण की सव्वीस जानेवारी रोजी पोलीस वगैरे सगळे बिझी असतात, त्यामुळे त्या दिवशीच्या दरम्यान परीक्षा होणार नाही. इकून तिकून झालं तरी दोन स्लॉट होतील, टप्पा क्रमांक नऊ आणि टप्पा क्रमांक आठ आणि नऊ. तर अशा तऱ्हेनं काही लोकांच्या परीक्षा ग्रामसेवकच्या अगोदर झाल्या तर आरोग्यसेवक सेविकेच्या नंतर होणार, म्हणजे काही परीक्षा मार्चमध्ये जाण्याचे चान्सेस भरपूर आहेत. म्हणून मित्रांनो बॅचेस जॉईन करू शकता. तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी नंबर आहे जाता आता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ, या ठिकाणी तुम्ही काय संपर्क करू शकता. सगळ्यांनाच माझी गोष्ट आवडतीलच अशा नाही आहे, काही जणांचं मन दुखू शकते, त्यामुळे कुठलेही टेन्शन न घेता अभ्यास चालू ठेवा. सगळ्यांना बेस्ट ऑफ लक आणि येणारे फॉर्मसुद्धा भरून ठेवा, जेणेकरून परीक्षा कधीही होऊ द्या टेन्शन घ्यायचं नाही, फॉर्म भरणं महत्त्वाचं आहे, कारण की एकदा फॉर्मची तारीख गेली परत भरता येत नाही. व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करा.